सुरुवात आपण अण्णांनी दिलेल्या एका कवितेने करणार आहोत आणि कविता सादर करणार आहे डॉक्टर अमित मेढेकर.
पीठ आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे वसेकर दंडारे परिवाराचे सुहृद तसेच कलाप्रेमी या सर्वांचे तीर्थरूप अण्णा यांच्याच कवितेने मी स्वागत करीत आहे. अण्णा उर्फ कलामहर्षी त्र्यंबक वसेकर हे तरुणांसाठी नेहमीच प्रेरणेचा अक्षुण्ण स्रोत होते. मी त्यांची एक चिरतरुण कविता या पुस्तक सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या समोर सादर करत आहे. कवितेचं नाव आहे तरुण माणसा. मीच मला म्हणालो तरुण माणसा, मागचा चढ चढू नकोस, फिरून मागं दडू नकोस, आता पुढे उतार आहे, मागे फिरून रडू नकोस. मीच मला म्हणालो तरुण माणसा, पुढचा रस्ता मोकळा आहे, चालणारा तू एकला आहेस, याच्या पुढे चढ आहे, चढावरती चढून गड तुला सर करायचा आहे. मीच मला म्हणालो तरुण माणसा, खडे काटे बोचायचे आहेत, तेही तुलाच सोसायचे आहेत, मागचं आभाळ फाटलं आहे, त्याचंच धुकं साठलं आहे, मनातले कड इथंच गाळून उमेदीनं पळायचं आहे. मीच मला म्हणालो तरुण माणसा, पुढे चल, क्षितिज आहे, प्रकाशाच्या किरणांची ललाट रेख तिथंच आहे, मागे वळून पाहू नकोस, पुढे पुढेच पळायचे आहे. मीच मला म्हणालो तरुण माणसं. धन्यवाद. आजच्या हृदय कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्वर्यू पितृतुल्य न्यायमूर्ती माननीय श्री नरेंद्रजी चपळगावकर आणि जागतिक दर्जाचे चित्रकार माननीय डॉक्टर सुहासजी बहुळकर यांच्या परवानगीने मी आजच्या सोहळ्याचे औचित्य साधून तीर्थरूप अण्णांवर मी स्वतः रचलेल्या काही ओळी सादर करीत आहे. काही चूक झाल्यास क्षमस्व. कवितेचं नाव आहे प्रिय अण्णा. तुम्ही आलात वाहत्या प्रकाशासारखे, तुम्ही आलात वाहत्या प्रकाशासारखे आणि शेवटी अंधारात मिसळून गेला. तुम्ही आमच्या जीवनाचं शिल्प घडवलं आणि आठवणी पेरल्या प्रकाशात. तुमच्यासाठी सारं जग कॅनव्हास, तुमच्यासाठी सारं जग कॅनव्हास आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात चितारलं आमच्यासारख्या टिंबांना आणि घडवलं आम्हाला नकळत. एक सुंदर चित्र रेखाटलं आमच्या निर्मळ आयुष्याच. तुम्ही एक उदात्त हेतू जगण्याचा, तुम्ही एक शिक्षण जीवनाचं, तुम्ही एक ध्येय तत्वांचं, तुम्ही एक आरसा सौंदर्याचा, तुम्ही एक मोरपीस मांगल्याचं, तुम्ही एक प्रतीक त्यागाचं. आम्ही आता शोधतो तुम्हाला सर्वत्र, तुमच्या चित्रातून, तुमच्या पुस्तकातून, आम्ही उगाळतो तुमच्या आठवणी, पण आम्हाला हवे हवेसे वाटणारे अण्णा तुम्ही कुठे आहात, पण आम्हाला हवे हवेसे वाटणारे अण्णा तुम्ही कुठे आहात. धन्यवाद.
अतिशय उत्तम अशा दोन कविता आपल्या समोर सादर केल्यात आणि खरंच नातवंडांना असं वाटतं आहे की आपले आजोबा कुठे आहेत. आज जे ग्रंथ प्रकाशन होणार आहे त्या पाना पानांमधनं ते सापडणार आहेत. या त्यांनी घडवलेल्या लाखो विद्यार्थ्यांच्या कुंचल्यातून ते आपल्याला दिसत आहेत. मला असं वाटतं की आजच्या या सगळ्या आठवणींचा किंवा अनेक वर्षाच्या आठवणी आज या मंचावरतून पण बाहेर पडणार आहेत आणि त्यामुळे आजचा हा सोहळा खरोखर हृदय आणि त्याही पेक्षा आपल्याला सगळ्यांना आठवणीत नेणार आहे.